लोकनेते जयवंतराव आवळे यांचा स्वप्नभंग, हातकणंगले क्रीडा संकुलच्या जागेवर घनकचरा प्रकल्पाचा घाट. माजी खासदार जयवंतराव आवळे यांनी निखराचा संघर्ष करून हातकणंगले येथे सर्व सोयींनियुक्त असे क्रीडा संकुल उभारण्यासाठी प्रयत्न केले, निधीही मंजूर केला. रासपेठ डोंगर येथे रेल्वे लाईनजवळ जागा मिळवण्यासाठी सामाजिक कार्यकर्ते सागर पुजारी आणि दादा गोरे यांनी मुख्यमंत्र्यांपर्यंत पाठपुरावा केला. यासाठी त्यांनी उपोषणही केलं होतं. त्यानंतर जागा मिळाली. लोकनेते जयवंतराव आवळे यांच्या नावाने क्रीडा संकुल उभारणीचा ठरावही झाला, परंतु आवळे यांचा स्वप्नभंग होतो की काय अशी स्थिती सध्या निर्माण झाली आहे.
दरम्यान या ठिकाणी नगरपंचायतीने कचरा डेपो उभारण्याचा घाट घातला. कोणत्याही कागदपत्रांची पूर्तता न करता सध्या क्रीडा संकुलाच्या जागेचा कचरा टाकण्यासाठी वापर सुरू आहे. नगरपंचायतीच्या या दादागिरीमुळे समस्त क्रीडाप्रेमीतून संतप्त भावना व्यक्त होऊ लागले आहेत. तालुक्यात चांगले खेळाडू तयार व्हावेत हा उदात्त हेतू डोळ्यासमोर ठेवून माजी मंत्री लोकनेते जयवंतराव आवळे यांनी हातकणंगलेसाठी क्रीडा संकुलासाठी निधी दिला. मात्र तब्बल 25 वर्षानंतरही हे काम मार्गी लागलेलं नाही. किमान त्यांचे पुत्र आमदार राजूबाबा आवळे यांच्या कार्यकाळात तरी क्रीडा संकुल उभारेल अशी अपेक्षा होती. मात्र त्यांच्याकडूनही वडील जयवंतराव आवळे यांची स्वप्नपूर्ती करण्यासाठी फारसे प्रयत्न होताना दिसत नाहीत. महानकार्य न्यूजसाठी विठ्ठल बिरंजे, हातकणंगले.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.